शुभरात्री सर्वांना. चला आता का मस्तपैकी स्वयंपाक चाललेला आहे. स्वयंपाकामध्ये आहे ना काय करते सांगू का? स्वयंपाकामध्ये बनवायचं चाललेलं आहे वांग्याची भाजी. हे का वांग आणि बटाटा दोन्ही ह्या का अशा फोडीच आहे, दाखवू का? ह्या का अशा फोडी केल्यात बटाटा आणि वांग. तर आता मस्तपैकी ह्या ह्याच्यामध्ये पण आता पहिलं मी मस्त आपलं झालेलं आहे गिरवी तयार टाकून घेते मी आणि सांगते ह्यात काय काय टाकलं. कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट पण टाकलाय बरं का आज. हा. आणि लाल तिखट, हळदी, नमक हे तर आहेच आहे. ठीक आलती बरं का ठीक. कारण आता असे बनवले का नाही छान पैसे तुम्ही बघसाला तर बघतच राहताल. लय मस्त बनवले. शेंगदाण्याचं कूट टाकले आज जरा. आज म्हणलं जरा शेंगदाण्याचा कूट टाकून छान पैकी बनाव बनवावा. हा, बनावगी नाही बनवणार आहे. हा, मस्तपैकी वांग बटाट्याचं कालवण. अशी कशी वाटते? मस्त वाटते ना? झालं तर लय छान वाटणार आहे. तर चला आता हे आता दूध वाळा पण आलता, दूध देऊन गेलाय मस्तपैकी. अजून गरम करायचं, पातेलं पण आणून ठेवलंय गरम करायसाठी. मग म्हणलं पहिलं भाजी टाकावं फोडणीला आणि मग बनवावं दूध आणि मग रोट्या. पोरं काय आली नाहीत अजून कामावरनं, पोरं येतील. तर चला आता मस्त आहे बघा वांग शिजायला लागले. इकडे दूध गरम व्हायला लागलेलं आहे छानपैकी. हम्म दूध लागले गरम व्हायला, वांग लागलेलं आहे शिजायला. दाखवू का? दाखवते. आपल्याला बनवायच्यात मग भाकरी. दिसतंय. तर वांग बटाट्याचे चांगलं मस्त कालवण बनवलेलं आहे सरभरीत आणि बनवणारे बाजरीच्या रोट्या. हम्म तर चला आता व्हायला लागले स्वयंपाकाचं. पोरं काय अजून आली नाहीत, पोरांना लय उशीर झालाय कारण पाऊस यायला लागलाय बाहेर. अंधार, लाईट पण गेलेली आहे आणि पाऊस यायला लागलाय. काय करू, भीती पण वाटायला लागली अंधारात.
हो का, लाईट गेली बघा. पाऊस दिसतोय का आता? नाही दिसत गड्या. जाऊ दे, चालू आहे पाऊस पण लय जोरात जोरात म्हणा नाही तर हळू म्हणा, पण चालू आहे पाऊस. लय वारं सुटले, वारं कावदन लय सुटलेलं आहे बघा. नाही दिसत ना, काय करून पोरं अजून आली नाहीत. ह्या का इकडून ते दिसलं, ह्या का ह्या का इकडं सुक्क आहे आणि ह्या का इकडं ओललं आहे. ह्याच्यावर तर कळत असेल ना, है ना? आता नाही दिसत. लय पाऊस यायला लागला आणि पोरं काय अजून आली नाहीत. काय करू, लय टेन्शन आले गड्या पोरांमुळं. लाईट पण नाही ना, लाईट पण गेली. स्वयंपाक पण चालू आहे. जाऊ दे, येते ना. म्हणले मम्मी लेट होईल कारण पाऊस येतोय. म्हणले ठीक आहे बाळा, दमानी या. म्हणले हा. तर चला आता स्वयंपाक चालू आहे आपला. चला आता मस्तपैकी हे बघा चहा ठेवलेला आहे थोडासा पोरांसाठी. आलेत बघा पोरं आता पावसा पाण्याचे. आणि आपली भाजी पण झालेली आहे. तर भाजी कशी झाली ते दाखवते. पहिली गोष्ट तर दिसणारच नाही, कारण हे आहे ना थंडीमुळे असा धूर जरा जास्तच निघतो. हे बघा बघा मस्त वांग बटाट्याची भाजी. कशी वाटते वांग बटाट्याची भाजी? छान वाटते ना, चांगली शिजली आहे मस्त. नाही का आहे तर मस्तपैकी अशी आता बंदच करणार आहे मी, कारण चांगली शिजली आहे बघा. ही झाली वांग बटाट्याची भाजी. कमीच ठेवलाय जरा. पहिल्या पोरांना चहा देणार एक एक कप आणि बाजरीच्या भाकरी. हा का मस्तपैकी ह्या बाजरीच्या भाकरी पण बनवल्यात. हा आणि हो का खाली रोट्या पण बनवलेल्या आहेत. हे का घे लावून रोट्या आत्ताच अगदी गरम गरम रोट्या सुद्धा बनवल्यात मी पाच सहा, आणि चार पाच भाकरी पण बनवल्यात. तर या रोट्या अशा ठेवल्यात ना म्हणजे गरम राहतील पोरांसाठी, आणि एक एक भाकर पण खात्याल बघा. तर हे असं बनवलेलं आहे. थोडासा पहिला पोरांसाठी चहा मी तर केलता, मी करून बनवून झालाय माझा चहा. थोडासा पोरांसाठी पण थंडी गारट्याचं आहे ना, चहा पाहिजे.
थंडी पाऊस यायला का?
पाऊस यायला लागलाय ना. ह्या का रेशू हाय कर दे.
हाय.
पावसात भिजून आलाय ना.
हा.
रोहन कुठे गेलाय? रोनी
हाय.
आहे तेव्हा तिकडे आहे तोंड. तर चाललंय का दूध मस्त टाकलंय आता छानपैकी. अरे वो लियाव ना, कप लियाव रिशू, कप लिया ना बेटे. हा बी लाया तो लिया बाई. चांगला अद्रक मस्त पैकी लय मोठी अद्रक टाकली. काय आहे ना, सर्दी जुखाम नाही व्हावं म्हणून. आता आहे ना सर्दी जुखाम लय होतं बघा थंडी गारठ्याचं, त्याच्यामुळं एक एक कप चांगला असं औषधिक असतंय. म्हणजे कसं अद्रक कुटून अद्रक टाकायची. तर चला आता चहा देते. या तुम्ही पण चहा प्यायला, कारण जेवढा चहा आता थंडी गारठ्याचा आहे ना, पाऊस पण पडायला लागलेला आहे बाहेर. पहिले चहा देते मग जेवण. चला या मस्तपैकी हे बघा जेवण करायला आता. हे बघा आपली वांग्याची भाजी मस्त शेंगदाण्याचं कूट टाकलाय बघा आज. वांग्याची भाजी, बाजरीच्या रोट्या आणि गव्हाच्या पण रोट्या आहेत. तर चला आता पोरं बसलेली आहेत जेवायला. हे बघा एक तर इथं बसले,
हाय, या जेवायला सगळेजण.
हा, आणि एक इथं बसले
अयो, कौशी थंडी वाजती की.
हाय, लई थंडी आहे.
जेवायला. बोलो
या जेवायला.
या जेवायला सगळे.
लय थंडी आहे. तर चला आता पोरांना वाटते आता जेवायला. आणि तुम्ही पण या. खेव रे हरवण. चला आता ह्या जेवाय वाढते पोरांना. बोल की आता, एवढं चाल जोरात जोरात बोलणं चाललं होतं तुझं, आता काय झालं?
लई थंडी आहे बाबा.
हा असं तर नाही बोललं ना पहिला पहिला तर दुसरंच चाललं होतं.
थंडी कौशी
हा थंडी तर मग मला पण माहिती की हाय थंडी म्हणून.
पाऊस आलेली आहे बाहेर.
खरंच का भाई, पाऊस पाऊस नहीं, आंधी चलती है. बस बस
आमची त्यात का देख तरी
मिरची.
<laughs> बस मम्मी, एक मिर्च थेवा मेरी होगी है.
चला आता हे बघा मिरचीसाठी भांडण येतं, अजून दुसरं काय नाही.
लो, इसमें तो जो जिसने लेना ले लो.
ये बाजरीची भाकरी एक जरूर,
मैंने जो चाहिए था मैंने ले लिया.
ये बाजरीची भाकरी एक जरूर
हाँ
घ्यायलाच पाहिजे, कारण मी आता रोट्या बनवलेल्या आहेत कमी, खरं जर म्हणलं तर.
हाँ, काय नाही झालं, काय नाही.
हा का आता ह्या तीन रोट्या ह्याला देते. म्हणजे असं आहे ना, नुसतं आहे ना रोट्या अशा बाजरीची भाकरी चहा मग एक नंबर आहे का.
चहा एक नंबर है मम्मी. हाँ,
बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी अजिबात नको म्हणतात. मग त्यांना असं द्यायचं, रोटी बनवायची आणि बाजरीची रोटी पण बनवायची. हे बघा असं जेवण. तर या आता त्याचे ना व चार टुक करा करे ना, व चार टुक कर म्हणजे चार तुकडे करतात भाकरीचे, तसे बनव.
करते की कौशल.
चतकोर है ना.
हा चतकोर चतकोर नाही का असतं, चार चार तुकडे करा.
हम्म.
हा कर बरं कसे रिशू करतोय बरं का आता, आणि रोहन पण करतोय.
कसे करायचे सांगते त्यांना काय.
असं.
हा, उलट नाही ठेवायचे. हा, तसं ठेवायचं. हा, दाखव कसं ठेवणार आहेस.
असं ठेवायचं, असं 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 अं,
हा हा, असे ठेव, असे.
खाली ठेवायचे आता पहिले चपाती खाली.
हा हा का, असे ठेवायचे. रोहन असं ठेवत होता उलटे असे. <laughs> म्हणलं असं नाही बाळा, असं ठेवायचं सरळ, आहे का नाही? तर चला आता अशा प्रकारे पोरांना जेवाय वाढलं आणि गरम गरमच जेवण चांगलं असतं खाल्लेलं खाल्लेलं.
हम्म. चांगले.
मग नंतर काय होतं माहितीये का, थंड झाल्यावर गार लई आहे आणि त्यात आज हिटर चालू करावं तर हिटरला लाईट नाहीये. तर इशू चहा आणि मस्त जेवण.
हम्म. एकच नंबर. मला तर मिरची मिल गई मम्मी.
मिरची मिलगी. अगं बाया, पोराला मिरची मिलगी.
एक मिरची.
ही पण भाजी आहे रे, घ्या घ्यायचं असेल तर कुणाला बतवा. आणि जेवण चाललंय आता.
धोका पण आहे ना.
किशी बन रही है रे?
एक नंबर.
मस्त.
मस्त बनली आहे का? हा, वांग्याची भाजी.
एक नंबर.
अ, तू बता.
एक नंबर पण है.
<laughs> रोहन तू बता.
मस्त.
काय दिसत दाखव रे, मी दिसतच नाही. हा, हाय, राम राम जी.
फ्लैश फ्लैश उसकी फ्लैश
कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. जेवण करायला या. रोहन पण दिसत नाही, रोहनकडे कर आता.
<laughs>
हाय.
हाय, बघा अंधारात कसं गरमागरम जेवण चाललंय. तर या तुम्ही पण जेवायला. रिशू <laughs> बॅटरी तुझ्या पण दाखव तुझ्याकडं
हा, माझ्याकडं अयो, अंधेरा कायम रहे.
तुझा चेहरा. हा, अंधेरा कायम रे. तर चला बाय करते रिशू.
बाय.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी.
बाय.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, कारण लाईट गेलेली दिसत नाही कोण कुणाला. आणि या जेवायला गरमागरम वांग्याची झणझणीत भाजी आणि बाजरीची भाकरी.